रशियन राज्यघटनाच्या बांधणीचा आणि त्यानुसार ओळखीचा विशेषत्व काय आहे? ओळख म्हणजे आपल्याला काय एकत्र आणते? रशियाचा इतिहास पहा. आपली पहिली रूस कोणती होती? लाडोझस्काया. लाडोझस्काया रूस म्हणजे काय?
ती अगदीच थोडीशी होती.
हो, अगदीच थोडीशी. राजधानी लाडोगा, जवळच कारेला किल्ला. लोकसंख्या त्यातील निम्म्याहून अधिक हे कारेलियन फिनो-उग्रीय लोक आहे. म्हणजे लाडोझस्काया रुसचे मुख्य लोकसंख्या हे देखील स्लाव्ह नसते, कारण कधी कधी लोक म्हणतात रुस आणि स्लाव्ह हे एकच आहे. नाही, हे वेगवेगळे तत्व आहे. होय, म्हणजे लाडोझस्काया रुसची निर्मिती झाली. लाडोझस्काया रुसने राज्य बांधणीसाठी काही तत्वे विकसित केली. ही तत्वे नोव्हगोरोडच्या रुसमध्ये पसरली, नंतर कीवच्या रुसमध्येही. नंतर काही काळासाठी ती मंदावली, पण पुन्हा उगम पावली, मॉस्कोच्या साम्राज्याच्या रूपात प्रकट झाली, ज्याने रशियन साम्राज्य सोव्हिएत संघाच्या प्रमाणात विस्तार केला, कालिनिनग्राडपासून व्लादिवोस्तोकपर्यंत. म्हणजेच जी तत्वे मुळात घालून दिली गेली होती ती शेजारच्या साम्राज्यांच्या तत्वांपेक्षा चांगली ठरली. ऑटोमन साम्राज्य, लंगड्या तैमूरचे साम्राज्य, जर्मन साम्राज्य, चार्ल्स the ग्रेटचे साम्राज्य, पोलंड लिथुआनियन साम्राज्य वगैरे. तत्वे चांगली होती. म्हणजेच राज्य बांधणीची जी मॉडेल होती ती परिणामाच्या दृष्टीने अधिक प्रभावी ठरली. परिणाम म्हणजे भूभाग.
म्हणजे मुख्य गोष्ट म्हणजे जात किंवा वंश नव्हे, तर मॉडेलच महत्वाचं आहे. तेच फिनो-उग्रिक लोक, ते तर हंगेरियन लोकांचे नातेवाईक आहेत वंशाने पाहिलं तर. हे बघा, फक्त हंगेरियन लोक तिथे, म्हणजे.
पहा, हे राज्य बांधणीच्या तत्वांवर अवलंबून असतं. रशियन राज्य बांधणीचा जो तत्व आहे तो सुरुवातीपासूनच बहुजाती, बहुधर्मीय आहे. रशिया हे एकाच वेळी राष्ट्र आणि संस्कृती आहे. संस्कृती म्हणजे नेमकं वेगळं काय असतं? त्या त्यांच्या बांधणीच्या तत्वांमध्ये वेगळ्या असतात. हा तत्व म्हणजे संरक्षणात्मक आणि बचावात्मक राज्यव्यवस्था. याचा अर्थ काय? या प्रदेशात इंग्लंड किंवा जर्मनी किंवा चीनपेक्षा वेगळं असं घडलं की हा प्रदेश मधोमध आहे आणि त्यामुळे इथे कायम दबाव होता. या प्रदेशातून तुकडे वेगळे करायचे प्रयत्न झाले. हे तर अगदीच स्वाभाविक आहे. शेवटी राष्ट्रांमध्ये स्पर्धा असतेच. म्हणून पश्चिमेकडून, पूर्वेकडून आणि कदाचित फक्त उत्तर सोडून, बरोबर ना? इथे कायमस्वरूपी छापे पडत असत, लोकांना पकडून नेणं, प्रदेश ताब्यात घेणं, काहीतरी आक्रमण होत असत. इथे लोक राहत होते, त्यांनी जिवंत राहण्यासाठी अनोखी राज्यव्यवस्थेची सूत्र तयार केली.
ही सूत्र नेमकी काय होती? आपण वेगळे आहोत, वेगवेगळ्या भाषा बोलतो, श्रद्धा वेगळी आहे, एकत्र राहायचं आहे, हेच आपल्याला जोडतं. जगायचं आणि जगायचं असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल.
म्हणजे ही गरज होती का?
हो, जिवंत राहण्यासाठी ही गरज होती. आणि यासाठी आपण आपले वेगळेपण बाजूला ठेवतो आणि एकत्रित राज्यव्यवस्थेत एकत्र येतो. आणि ही राज्यव्यवस्था पुढचा टप्पा म्हणजे जगण्यासाठी आवश्यक असलेली यंत्रणा निर्माण करते, सैन्य, पोलीस, सरकारी संरक्षण आणि इतर गोष्टी. सैन्याला एकच भाषा लागते, बरोबर ना? आणि मग ओळखीचा दुसरा स्तर म्हणजे भाषेच्या रूपात तयार होतो. म्हणजे पहिला स्तर हा संरक्षणात्मक आणि बचावात्मक आहे. आपण सगळे एका बंकरमध्ये आहोत असं समजा. दुसरा स्तर म्हणजे आपण एक अशी राज्ययंत्रणा तयार केली जी एकाच भाषेत बोलते. ही भाषा रशियन ठरली. म्हणूनच रशियन भाषा ही कोणत्यातरी एका जमातीची किंवा एका विशिष्ट लोकांची भाषा नाही, तर ती राज्यनिर्मितीच्या प्रक्रियेतून उदयास आलेली भाषा आहे. म्हणजेच ही राज्यनिर्मितीची एक मिश्रित भाषा आहे. आणि खरं सांगायचं तर ही दुसरी ओळख आहे. आणि ही ओळख रशियन या ऐतिहासिक संकल्पनेवरही लागू होते. हे एक हजार आठशे सत्त्याण्णवच्या जनगणनेत फार छानपणे नमूद केलेलं आहे. कोणताही प्रेक्षक ती पाहू शकतो आणि एक हजार आठशे सत्त्याण्णव मध्ये जे लोक राहत होते आणि स्वतःच्या सहीने जनगणनेत भाग घेतला त्यांच्या दृष्टीने रशियन या संकल्पनेत काय फरक होता हे पाहू शकतो. तेव्हा तिथे एकशे वीस दशलक्ष लोक होते. रशियन तोच जो जन्मापासून रशियन भाषेत बोलतो. बस, हा एकमेव निकष आहे. हो, तो कदाचित ऑर्थोडॉक्स ख्रिश्चन असू शकतो, पण तसं नसलं तरी चालतं. म्हणजे जनगणना हे वेगवेगळ्या संकल्पना आहे. इथे धर्माची संकल्पना आहे, भाषेची संकल्पना आहे. रशियन हा शब्द भाषेसाठी विशेषण म्हणून वापरला जातो. आणखी तिथे तिथे आर्थिक परिस्थिती, बरीच बरीच इतर गोष्टी आहे. या जनगणनेत सोळा मुद्दे आहे. ही ओळख निर्माण करण्याची यंत्रणा आहे जी सुरुवातीपासून तयार करण्यात आली होती आणि त्यावरच संपूर्ण राज्यव्यवस्था उभी करण्यात आली. ही यंत्रणा जी मी ठळकपणे सांगतो इतरांपेक्षा वेगळी आहे. म्हणजे तिची ताकद आणि कमकुवतपणा नेमका कुठे आहे? हिची ताकद म्हणजे ती फार वेगाने विस्तार होण्याची संधी देते. आणि भूभागाच्या दृष्टीनेही, कारण कोणतीही भूमी ती या राज्ययंत्रणेला सहजपणे जुळवून घेते जी निर्माण होते. आणि लोकसंख्येच्या दृष्टीनेही, म्हणजेच लोकसंख्या लवकर वाढू शकते कारण ओळख ही अशा प्रकारे जाते नाही. उदाहरणार्थ जर्मन लोकांमध्ये हे हिटलरच्या काळात राईखच्या कायद्याद्वारे ठरवले गेले होते.
हे कायदे होते, हे मी ठळकपणे सांगतो, जे त्या काळात बनवलेले नव्हते. ते जणू जर्मन बांधणीचा मागील ऐतिहासिक अनुभवच वर्णन करत होते. त्यात लिहिलं होतं की जर्मन म्हणजे तो आर्य ज्याच्या सात पिढ्यांमध्ये जर्मन आहे. समजता का? हा रक्ताचा सिद्धांत आहे. पण रशियन सिद्धांत हा संस्कृतीचा सिद्धांत आहे.
भाषेचा.
आणि संस्कृती म्हणजे सर्वात आधी भाषा असं समजलं जातं.
ही संस्कृतीची मूलभूत.
आणि तेही कायदेशीर दृष्टिकोनातून पाहिलं तर जन्माची भाषा म्हणजे जर एखाद्या मुलाने पहिल्यांदा आई हे शब्द रशियन भाषेत उच्चारले तर रशियन राज्यघटनेच्या तत्वांनुसार तो रशियन मानला जातो. सोव्हिएत संघ हा सर्वात मानवतावादी राज्यघटनात्मक तत्वांचा वारसदार होता, स्पर्धात्मक संघर्षासह, कारण ती एक संरक्षणात्मक आणि बचावात्मक राज्यव्यवस्था होती. म्हणजेच रशिया आणि सोव्हिएत संघ, विशेषतः रशियन साम्राज्य, यांनी आपली धोरणं अशी आखली होती की त्यांनी इतर प्रदेश केवळ वसाहती शोषणासाठी ताब्यात घेतले नाही. म्हणजे जर रशियन साम्राज्यात नवे प्रदेश सामील झाले, तेही मोठ्या प्रमाणावर, तर ते वसाहती म्हणून नव्हते, तर मजबूत राज्याच्या सुरक्षिततेसाठी आणि तीव्र स्पर्धात्मक संघर्षासाठी विस्तार केला जात होता. उदाहरणार्थ जॉर्जिया, आर्मेनिया. हे का घडलं? कारण ऑटोमन साम्राज्याची राज्यघटनात्मक तत्व वेगळी होती. रशियन साम्राज्याच्या तत्वांमुळे लोकांना जगता येत होतं, प्रगती करता येत होती, देशाच्या एलिटामध्ये सामील होता येत होतं, बग्रतियोनसारखे जनरलही होता येत होतं. विकास फक्त दुसऱ्या दिशेने झाला. आर्मेनिया किंवा जॉर्जियाचा अंतर्गत विकास नव्हता, तर विस्ताराच्या दिशेने, साम्राज्याच्या एलिटात सामील होण्याच्या दिशेने. जॉर्जिया सामील झाल्यावर रशियन साम्राज्यातील सरदारांची संख्या एक तृतीयांशने वाढली.
गमंत, तिथे प्रत्येक तिसरा माणूस राजाच असतो.
आणि तरीही त्यांना मान्यता दिली गेली. आणि राजाचा दर्जा हा अख्ख्या रशियासाठी होता, फक्त जॉर्जियासाठी नव्हता. पण हेच राज्यघटनेचं तत्व होतं, हा एक यंत्रणा होती.